नमस्कार मंडळी, घरीच मसाला बनवून मस्तपैकी चटपटीत आवळ्याचं लोणचं करूया. इथे दोनशे ग्रॅम आवळे घेतले आहेत, कच्चेच घेतले आहेत, कापून घ्यायचे आहेत. बी आणि देठाकडचा भाग नाही घ्यायचा. आता पॅनमध्ये अर्धी वाटी मोहरीची डाळ एक दोन मिनटं छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दोन चमचे धणे, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं, अगदी पाव चमचा मेथी दाणे आणि काळी मिरी घ्यायची आहे. हलकेसे सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मोहरीची डाळ अगदी हलकीशी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे मस्तपैकी मसाला मिळून येतो. आता आवळ्याच्या फोडींमध्ये हा मसाला घालूयात. थोडंसं मीठ घालूयात चवीपुरतं. लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता कडकडीत मोठी वाटी तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झाल्यावर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग छान फुलला की तेल पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे तेल लोणच्याच्या फोडींवर ओतायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पटकन असं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. डिटेल आणि सविस्तर रेसिपीसाठी छोट्या त्रिकोणावर क्लिक करा.